लगेच कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. ज्या बापूंनी सर्वांना ज्ञात आहे त्यांना बापू वगैरे म्हणतात, म्हणून मी तुमचा इतिहास नाही सांगणार, मी त्याला लागून जे काय आहे ते सांगणार आहे. ज्या बापूंनी जगभरामध्ये शांततेचा संदेश दिला, अहिंसेचा संदेश दिला, अहिंसेच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि स्वातंत्र्य मिळवून दिल्यानंतर मला असं ज्ञात आहे की ज्यांना स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान व्हा असं म्हणत असताना सुद्धा तेवढ्या मोठ्या पदाचा त्याग करणारे ते म्हणजे बापू. एवढ्या मोठ्या स्वतंत्र भारत देशाचे पहिले पंतप्रधान होण्याचं त्यांना सगळेजण विनंती करत होते, तरी पण ते झाले नाही. असं महान व्यक्तिमत्व. त्याचबरोबर ज्या व्यक्तिमत्वानं खूप मोठा संदेश दिला. कोणता संदेश दिला? खेड्यांकडे चला. आमचा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, त्याचबरोबर खेड्यांचा देश आहे. आणि खेड्यांच्या देशाकडे गेल्यानंतर त्या खेड्यामधला जो माणूस आहे, त्या खेड्यांमधला जो व्यक्ती आहे, हा व्यक्ती कसे जीवन जगतो, कसा राहतो आणि त्यांना काय अपेक्षित आहे हे जोपर्यंत सगळ्यांना माहीत होत नाही तोपर्यंत या भारत देशाचा विकास होणार नाही असं गांधीजींना वाटत होतं. आणि म्हणून गांधीजींनी संदेश दिला होता की खेड्यांकडे चला. गांधीजींना जोडूनच संदेश देणारे दुसरे असे महान संत होते संत तुकडोजी महाराज. यांनी सुद्धा तोच संदेश दिला आपल्या कीर्तनातून आणि खंजिरीच्या भजनातून की तुम्ही जोपर्यंत ग्राममध्ये जाऊ शकत नाही. फक्त गांधीजींनी खेड्यांकडे म्हटलं होतं, त्यांनी ग्राम हा शब्द वापरला. आणि जोपर्यंत तुम्ही ग्राममध्ये जाऊन बघत नाहीत, ग्राम असं बनवत नाही, गाव असं बनवत नाहीत की गावात मध्ये स्वच्छता असली पाहिजे, गावामधल्या प्रत्येक गोष्टी गावातच मिळाल्या पाहिजेत आणि गाव स्वच्छ गाव स्वच्छ झाल्यानंतर, गाव उद्योगशील झाल्यानंतर विकास व्यसना विकासापास विकासासाठी तिथला युवक हा व्यसनाधीनतेकडे न वळता बिगर व्यसनी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ग्राम सुधरत नाही, असा संदेश संत तुकडोजी महाराजांनी दिला होता. आणि तसाच संदेश किंवा त्याच तोडीस तोच ज्यांना खेडे समजलं, ज्यांना गाव समजलं त्यांना भारत देश समजला. ज्यांना खेडे समजलं नाही, ज्यांना गाव समजलं नाही, ज्यांना ग्राम समजलं नाही तोपर्यंत त्याला भारत देश समजत नाही. कारण आमच्या खेड्यांमध्ये विविध जाती धर्माचे लोक एकोप्याने राहतात. ही संस्कृती अजूनही शहरांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला भेटत नाही.
ही संस्कृती आमच्या खेड्यामध्ये आहे, ही संस्कृती आमच्या भारत देशामध्ये आहे, पण जास्तीत जास्त कुठे आहे तर खेड्यांकडे आहे, गावामध्ये आहे. बघा, वेशीच्या आतमध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक पूर्वी राहायचे, आता गाव संस्कृती बुडत चालली आहे. आता संस्कृती आली रस्ता संस्कृती, मेन रोडला गावात रस्ता आला की रस्त्यालाच घर, गाव मोडकळीस आलं. आणि म्हणून भारत देशामध्ये सगळ्यात महत्वाचं जर काय असेल तर ते गाव. आणि मग या गावामध्ये काय झालं पाहिजे तर गावामध्ये क्रांती झाली पाहिजे. कशा पद्धतीची क्रांती झाली पाहिजे तर गावात सगळ्या मुबलक अशा मोठ्या प्रमाणामध्ये सोयी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. आणि त्या कोणाकडून? बाहेरच्या लोकांकडून नाही, शहरातल्या लोकांकडून नाही, तर त्याच गावात त्याच ठिकाणी उद्योग निर्माण झाले पाहिजेत. तिथला युवक शिकला पाहिजे, तिथल्या युवकाच्या कामाला हाताला काम मिळालं पाहिजे. ही संकल्पना भारत स्वतंत्र झाल्यानंतर आमच्या बापूंनी मांडली आणि तीच संकल्पना आजचे माननीय पंतप्रधान स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून मांडतायत. काय ही स्टार्टअप इंडिया संकल्पना? ही संकल्पना महात्मा गांधींनी भारत देश स्वतंत्र झाल्यावर मांडली, त्याच्या आधी मांडली ती संत तुकडोजी महाराजांनी. हीच संकल्पना सोळाव्या सतराव्या शतकामध्ये, अठराव्या एकोणीसाव्या शतकामध्ये जे झालं ते आज आपण करतो आहोत. सर्वात महत्वाचं गांधीजींच्या जीवनामध्ये जर कशाला महत्व होतं तर ते महत्व होतं अहिंसेला, शांततेच्या मार्गाने जा. स्वातंत्र्य जर मिळालं असेल तर ते शांततेच्या मार्गाने मिळवा. स्वातंत्र्य जर मिळण्यामध्ये मोठा खारीचा वाटा कशाचा असेल तर गांधीजींसोबत जे मवाळ मतवादी लोक होते, या मवाळ मतवादी लोकांच्या माध्यमातून शांततेच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये जवळपास साठ टक्के वाटा या मवाळ लोकांचा होता आणि चाळीस टक्के वाटा हा झाल मतवादी लोकांचा होता. आता झाल मवाल मला वाटतं सहावीच्या इतिहासापासून सुरू आहे. आताच्या इतिहासात आहे का नाही मला माहित नाही. आताच्या इतिहासात मला वाटतं आधुनिक इतिहास आहे चालू एकोणीसाव्या एकविसाव्या शतकामधला. आणि मग आमच्या बापूंनी काय सांगितलं? आमच्या बापूंकडे जर कधी आपण निरीक्षणात्मक करून बघितलं, साधी राहणी उच्च विचार, साधी राहणी. आपण सुद्धा त्यांच्या पुढे खूप टाईट राहतो. इतकी साधी राहणी, काय साधी राहणी आहे? फक्त अंगावर एक पंचा आहे, एक पंजा.
आता तरी त्याची किंमत समजा दोनशे तीनशे रुपये असेल, त्यावेळेस तर त्याला किंमत, त्यांच्या अंगावरच्या वस्त्राला तरी किंमत नव्हती, कारण ते स्वतःच तयार करत होते. ते स्वतःच अंगावरचं वस्त्र तयार करत होते आणि अंगावरती चढवत होते. त्याचा मागचा उद्देश असा होता की माझ्या भारत देशातल्या संपूर्ण नागरिकांनी स्वदेशीचा वापर करावा, खादीचा वापर करावा. माझ्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कपाशी पिकते ना, त्या कपाशीपासून धागा निर्माण करा, धाग्यापासून वस्त्र निर्माण करा आणि ते वस्त्र आपल्या स्वतःच्या अंगावर चढवा. ही संकल्पना गांधीजींनी स्वतःच्या जीवनामध्ये आणली आणि तीच संकल्पना आपल्यापर्यंत सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये पूर्वीच्या काळी खादीचे उद्योग असायचे. मग त्यांना काही दुसरे कपडे तयार करता येत नव्हते का? तयार करता येत होतं, पण का पंचा घालत होते? तर माझा भारत देश हा गोरगरिबांचा देश आहे, भले मोठी लोकसंख्या असणारा देश आहे. स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी संपूर्ण संपत्ती, पैसा, अडका हे सगळं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी गेलेलं होतं लोकांपासलं. आणि माझ्या भारत देशातल्या ग्रामीण भागातला माणूस अजूनही परिपूर्ण वस्त्रामध्ये नाही. आणि जोपर्यंत माझ्या भारत देशातला प्रत्येक माणूस परिपूर्ण वस्त्रामध्ये दिसत नाही तोपर्यंत मी अंगावरती पूर्ण वस्त्र घालणार नाही असे म्हणणारे फक्त बापूच होते. आणि म्हणून त्यांनी आयुष्यभर आपल्या अंगावरती पंचाच घातला, दुसरं वस्त्र घातलं नाही. का? आत्ताच मी सांगितलं तुम्हाला, माझ्या भारत देशातल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगावर जोपर्यंत परिपूर्ण वस्त्र दिसत नाही तोपर्यंत मी अंगावर कपडे चढवणार नाही, असे महान विचाराचे संत. संतही म्हणायला संतही म्हणायला हरकत नाही बापूंना, कारण त्यांचं भजनच आहे. आता आपण खाली ऐकत होतो, काय भजन ऐकत होतो खाली? वैष्णव तो तेने कीजिए, जे काय असेल ते शेख मॅडम असते म्हणजे पूर्ण आलं असतं पूर्ण. असं एवढंच आहे का? नाही. आमच्या गांधीजींनी पुढे जाऊन सांगितलं, या भारत देशातल्या प्रत्येक व्यक्तीला जोपर्यंत कर मुक्त मीठ मिळत नाही तोपर्यंत मी सत्याग्रह सोडणार नाही. आणि त्यांनी केलेला मिठाचा सत्याग्रह, मिठासाठी काढलेली दांडी यात्रा आणि त्यांनी उचललेलं मूठभर मीठ जोपर्यंत करमुक्त होत नाही तोपर्यंत त्यांनी त्यासाठी सत्याग्रह केला आणि आपल्या संपूर्ण जनतेला करमुक्त असं मीठ उचल मिळवून दिलं. आता मीठ म्हणाल, मीठ काय, आता तरी मिठाची किंमत वाढली. पूर्वी तर दहा पैशाला एक चिपट मीठ यायचं, एक चिपट मला आठवतंय, कारण मी आणत दहा पैसे दिले की एक चिपट भरून मीठ यायचं. एक चिपट म्हणजे माझ्या माहितीनं अर्धा पाऊण किलोच्या आसपास. दहा पैसे आता तुम्हाला माहीतही नसतील. दहा पैशाच्या मिसासाठी मिठासाठी आमच्या गांधीजींना दांडी यात्रा काढावी लागली आणि अशा गांधीजींनी संपूर्ण भारत देशातल्या लोकांना आपल्याच देशातलं मीठ इंग्रजांपासून करमुक्त करून मीठ मिळवून देण्याचं काम केलं. हे झाले, हे सगळे तुम्हाला इतिहास जमा कामं माहिती आहेत. त्याला थोडंसं ओझरती किनार देणं गरजेचं होतं. पण आत्ता मी मूळ मुद्द्याकडे येणार आहे की आमच्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या लोकांनी आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवले अशा सर्व लोकांमुळे आज आपण स्वतंत्र भारत देशामध्ये स्वतंत्ररित्या ताठ मानेने जगू शकतो. अन्यथा आजही आपण जर पारतंत्र्यात असतो तर हे काहीही आपल्याला करता आलं नसतं. आणि मग आमच्या गांधीजींची काय विचार आहे, गांधीजी किंवा आमचे बापूजी असं सांगतात, आत्ता एकशे चाळीस करोड जनता भारत देशामध्ये चीनला मागे टाकून आपण पुढे गेलो. कशात प्रगती केली तर आम्ही लोकसंख्येमध्ये प्रगती केली. फार मोठ्या प्रमाणामध्ये आमचा देश प्रगत झाला आणि देश नुसता प्रगत झाला, माणसं झाले, पण गांधीजींच्या व्याख्येमध्ये प्रत्येक माणसाच्या हाताला काम मिळालं नाही आणि काम मिळणं महत्वाचं होतं आणि ते काम तर मिळतच नाही. पण याच भारत देशामध्ये ज्या गांधीजींनी सांगितलं की जोपर्यंत माणूस स्वयंपूर्ण होत नाही, माणूस परिपूर्ण होत नाही, तोपर्यंत भारताचा विकास झालाय असं म्हणता येणार नाही. भारताचा विकास विकसनशील राष्ट्र म्हणून होता आतापर्यंत, आता विकसित राष्ट्राच्या रांगेत जायला लागलेला आहे नव्हे, तर जवळपास नव्वद टक्के विकसित राष्ट्राच्या रांगेत भारत बसलेला आहे. आमच्या माननीय पंतप्रधानांचं स्वप्न आहे दोन हजार चाळीस पर्यंत भारत हा विकसित झालेला असेल. मग कसा भारत विकसित असला पाहिजे? आर्थिकदृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, राजकीय दृष्ट्या, या सगळ्याच बाबींनी जेव्हा भारत आमचा सक्षम होईल तेव्हा खऱ्या अर्थानं भारत देश हा विकसित झालेला असेल.